नमस्कार मंडळी, मी गौरी खाद्यरुचीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज बाजारामध्ये आळूची पानं दिसली, त्यामुळे ठरवलं की आज आळूच्या वड्या करायच्या आहेत आणि कुरकुरीत होण्यासाठी टिपसुद्धा देणार आहे. आळूच्या वड्या करताना डार्क हिरव्या रंगाची पानं शक्यतो घ्यायची, म्हणजे आळू खाच खात नाही. देठाकडचा भाग काढून घेऊया आणि जो मागच्या साईडला जाडसर देठ असतो तो सुद्धा आपण सुरीने अशा प्रकारे कापून घ्यायचा आहे, म्हणजे आपला अळूवडीचा रोल करताना छान असा रोल होतो. हे बघा, अशाच प्रकारे सर्व पानं आहेत ती आपण कापून घ्यायची आहे आणि बेलण्याने अशा प्रकारे प्रेस करून घ्यायची आहे. हे बघा, म्हणजे आपला छान असा रोल तयार होतो. हे बघा, आता ही सर्व पानं स्वच्छ धुवून घेऊयात. आता इथं एका भांड्यामध्ये बेसन पीठ घालूया. 1.5 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, हळद घालूया, धणे पावडर घालूया, जिरे पावडर घालूया, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे आणि पांढरे तीळ घालायचे आहेत. थोडासा ओवासुद्धा इथे मी क्रश करून घालणार आहे आणि हिंग घालूयात. आणि इथे चिंच गुळाचं आपण इथे पाणी घालणार आहोत, म्हणजे अगदी छान अशी चव येते आपल्या अळूवड्यांना. आणि अगदी खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही असं आपण बॅटर बनवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, थोडंसं इथे तांदळाचं पीठ आवर्जून घाला, म्हणजे आपल्या वड्या आहेत ते छान अशा कुरकुरीत अशा होतात. हे बघा, लक्षात ठेवा, खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही असं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या वड्या आहेत त्या छान अशा खुसखुशीत कुरकुरीत अशा होतात. हे बघा, अगदी परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. आता इथे मी परात उपडी घातलेली आहे आणि पानं सगळी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता एक पान घ्यायचं आहे आळूचं आणि उपडं घालायचं आहे, म्हणजे पालथं घालायचं आहे आणि अशा प्रकारे संपूर्ण पानाला बॅटर लावून घ्यायचं आहे. बॅटर लावण्यापूर्वी थोडंसं चाखून बघायचं, म्हणजे थोडंसं मीठ कमी असेल किंवा तुम्हाला चिंच गुळाचं पाणी कमी वाटलं असेल ते सुद्धा तुम्ही आणखीन ॲड करू शकता. संपूर्ण पानाला व्यवस्थित असं हे मिश्रण आहे ते लावून घ्यायचं आहे. आता जे दुसरं पान आहे ते आपण विरुद्ध बाजूने ठेवायचं आहे आणि त्यालासुद्धा व्यवस्थित हे बॅटर आहे ते लावून घ्यायचं आहे. हे बघा, आता इथे छोटी पानं आहेत त्यामुळे मी तिसरं पानसुद्धा ठेवलेलं आहे. त्या पानालासुद्धा छान असं व्यवस्थित आपलं पीठ आहे ते पसरवून लावून घ्यायचं आहे. आता पानं छोटी असल्यामुळे मी इथे 4 पानं वापरलेली आहेत. तुमचं जर पान मोठं असेल तर 2 पानांमध्ये सुद्धा छान असा रोल तयार होतो. आता लक्षात घ्या, रोल आपण बंद करताना काय करायचं आहे, मागची बाजू आहे ती छान अशी बंद करून घ्यायची आहे. त्याला थोडंसं पीठ लावून घेऊया आणि साईडनी सुद्धा व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे पीठ आहे, जे आपण लावलेलं पीठ आहे ते बाहेर येणार नाही. अशा प्रकारे तिन्ही बाजूनी रोल बंद करून घ्यायचा आहे.
आणि असा हे बघा, जी शेवटची बाजू राहिलेली आहे त्या साईडने आपण रोल असा बंद करून घेऊया. व्यवस्थित असा रोल करून घ्यायचा आहे. हे बघा, छान अशी मस्त आपला अळूवडीसाठी छान असा रोल तयार झालेला आहे. अजिबात रोल सुटत नाही आणि वड्या खूप छान अशा होतात, कारण पीठ आपण व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. दोन्ही रोल तयार करून घेतलेले आहेत. आता एक चाळण घ्यायची, त्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला रोल आहे तो चिटकणार नाही. दोन्ही रोल आपण ठेवलेले आहे चाळणीमध्ये. आता मोदक जशी उकडतो त्या पद्धतीने आपण एक भांडं घ्यायचं आहे खोलगट, त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे आणि त्यावर आता ही चाळण ठेवायची आहे आणि झाकण ठेवून 12 ते 15 मिनिटं छान अशी वाफ आणायची आहे, म्हणजे रोल आपला छान असा शिजेल. हे बघा, तुम्ही बघू शकता 15 मिनिटं झालेली आहेत. मस्त रोलचा रंग बदललेला आहे, तरीसुद्धा चेक करूया. सुरीला अजिबात चिटकत नाहीये, म्हणजे अळूवडीचा रोल छान असा शिजलेला आहे. आणि लक्षात घ्या, पूर्ण थंड झाल्यानंतर आपण कट करायचा आहे, म्हणजे काय होतं की आपला रोल आहे तो सुरीला चिटकत नाही. हे बघा, किती छान अगदी पटकन अशा ह्या वड्या तयार होतात आणि अजिबात रोल आपला सुटलेला नाही आणि मस्तपैकी आपली ही अळूवडी तयार झालेली आहे. संपूर्ण वड्या मी कापून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण इथे मी शॅलो फ्राय करणार आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि दोन्ही बाजूनी खरपूस अशा अळूवड्या छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. अगदी कुरकुरीत अशा होतात, कारण आपण थोडंसं तांदळाचं पीठ यामध्ये घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं बॅटर पानांना लावून घेतल्यामुळे वड्या अगदी छान अशा होतात आणि चवीलासुद्धा खूप छान अशा लागतात. हे बघा, दोन्ही बाजूनी छान अशा आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेतलेल्या आहेत. मस्तपैकी अळूवडी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.